तर हाय हॅलो सर्वांना नमस्ते. आणि बघा मी आता चाललेले आहे कुठंतरी बाहेर. तर आज तुम्हाला मी झाशी दाखवणार आहे, जास्त नाही, थोडीशी रस्ता म्हणजे आणि स्टेशन. तर चला आपण जाऊ.
अच्छा। हम्म, फिर मैं बाजार में हूँ, टाइम लगा वही सात आठ किलोमीटर है वहाँ से अपन मोड़। हाँ, बाजार में ज़्यादा स्पीड में चला ही नहीं पाता, चालीस की स्पीड मिनिमम करना नहीं पूरी बाजार।
टट्टू टट्टू निकला थे।
तुम्ही खाली करून घेतलं पाहिजे.
एक शून्य सात नौ मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से चलकर कानपुर सेंट्रल के रास्ते।
चला आम्ही झाशीमध्ये आलेलो आहे आणि जादा शूट घेता आलं नाही मला, कारण आम्ही खूप मोठ्या जाममध्ये फसलेलो. कम से कम दोन तीन दोन तास तरी होतो.
मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस
बॅग रख दी, बॅग रख दी, बॅग गेली आपली. ऐसे धर बाई.
हळू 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 बस चल रहे हैं. चला बघू, थोडी थोडी हिंदी द्या, कारण सगळी हिंदी बोलतात तिकडं, समजू शकता. मी तर तुझ्या स्टेशन वरती आता. दोन बॉटल एक. चला बघू आपण कुठं जायचंय आपल्याला. आवाज कसा येतोय माहिती नाहीये मला, कारण
गाड़ी संख्या प्लेटफॉर्म क्रमांक छह
छे वर येणार आहे म्हणताय का?
हाँ
छे वर येणार आहे म्हणताय का? दोन यायलंय बरोबर. छे वर येत आहे म्हणताय का?
ये सब क्या देखना पड़ रहा है?
कितीला मिळालं? तर बघा आम्ही आता उतरायला लागलोय. कोण तरफ येतं? स्टेशन पे आ गई का? लांब आहे ना लय. फायनली आम्ही आलेलो आहे मिरजेत. किती वाजले तर? किती? दीड वाजले. दीड वाजता पोहोचलो. बसलेलो किती वाजता आपण?
काला कराला.
चला अकरा वाजता बसलेलो, दीड वाजता उतरलोय. तर आता ॲटो आहे का बघू बाहेर, आपल्याला जयसिंगपूरला जायचं आहे. तर चला, पाऊस आलेला आहे इथं, म्हणजे येऊन गेलाय, आता तरी चालू नाहीये. तर हे मिरज स्टेशन आहे, बघू शकता. ऑलरेडी तुम्हाला माहितीच आहे, पण मी उत्तर प्रदेशमधून आल्यामुळे मला असं नवीन वाटायला लागले. <laughs> Bye bye train. चाललेली आता ट्रेन बघा. आणि आम्ही खूप पाठीमागं उतरलेलो. तर आता चाललोय, बाहेर निघतोय आता. शायद हेच गेट आहे. हा, गेट इथंच आहे. तर चला,
ते पुढे होत येत नाही, मी त्याला चढून देत नसणार. बस बंद ठेवा.
बाय. साथ में चल रहे गौरी, संग चल. मग फोनने फोन करायला हा पाहिजे ना त्यांना, फोन करायला पाहिजे त्यांना. सांगितलेलं मी की आम्ही तिघ आहे म्हणून. फोनवरनं फोन करा माझ्या. तर चला आता ॲटो बघू. आलेला आहे पण माहिती नाही आपल्याला, नंबर दुसऱ्यांचा आहे. तर बघू. हम्म? तर फायनली आपल्या ॲटो आलेला आहे. तर चला ॲटोतून फिरू आपण.
या एकोणीस.
चलो बैठ जा. खुलत तो नहीं है किनारे नाल. चला आम्ही दूध आणायला चाललोय. आणि हर हर महादेव, गुड मॉर्निंग.